नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील तीन दिवस म्हणजेच सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातच कसे राहील हवामान पाहूयात. याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील तीन दिवस म्हणजे कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात हवामान कोरडे राहून सरासरी तापमान चौतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान वीस अंश सेल्सिअस एवढं राहून थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहून अंशतः तापमानामध्ये घट होऊन पुढील तीन दिवसानंतर जोरदार थंडी ते काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात निरभ्र आकाश पुढील तीन दिवस तर काही भागामध्ये थंडी जोरदार राहील. तर काही भागामध्ये मराठवाड्यामध्ये सकाळच्या पारी दाट धुके पडतील अशी शक्यता असून नऊ डिसेंबरपासून संपूर्ण मराठवाड्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार थंडी येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.